कोकणातल्या विधी रीतिरिवाज ह्या खूप आगळ्या वेगळ्या आणि इंटरेस्टिंग असतात, पाहायलासुद्धा खूप छान वाटतं.
आता पुन्हा भटजीकडे जायची गरज आहे का?
हा, नाही नाही, ते बोलवत आहे तरी पण आपण विचारणं आपलं कर्तव्य आहे. आपण.
तर बघतोय पल्लवी अंगठ्यानं आहे ना हळद कुंकू आणि तांदूळ वाहते, म्हणजे अंगठीची पूजा करते आता. <laughs>
लक्ष्मी यजमानी, लक्ष्मी यजमानी, लक्ष्मी यजमानी.
नाही बघतोय आपण आता मांडवामध्ये जेवणाची पंगत लागलेली आहे. जय शिवराय मंडळी, मी विनोद चिखले स्वागत करतो आपल्या Vinodi Vinod Vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी आज आहे ना पल्लवीचा आणि आश्विनचा साखरपुडा आहे. तर आपल्या कोकणातला साखरपुडा अगदी रीतिरिवाज आपल्या माहीत आहे, कोकणातला खेडेगावांमध्ये होणारा साखरपुडा कशा पद्धतीने होतो सर्वांना माहीतच आहे. तरीसुद्धा मी आजचा व्हिडिओ घेऊन येत आहे एक आपल्या कोकणातल्या रीतिरिवाजांची एक आठवण साठवण म्हणून आपल्या चॅनलवर आजचा हा व्हिडिओ मी घेऊन येत आहे. तर नक्कीच तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडेल. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत आजचा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि चॅनलवर जर कोणी नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून अशाच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत असतात तर त्या सर्व व्हिडिओंचा तुम्हाला आहे ना आनंद घेता येईल. आणि पल्लवी आहे ना ती माझी वर्गमैत्रीणच आहे, म्हणजे आम्ही मराठी शाळेपासून आहे ना तरी सातवीपर्यंत आहे ना एकत्र शिकत होतो आणि एकाच गावामध्ये. तर आज तिचा आपण साखरपुडा बघणार आहोत आणि तिला इळणे गावातून म्हणजे पाहुणे मंडळी येणार आहेत आज साखरपुड्यासाठी. तर बघूया, आपल्याला पाहायला मिळणार आहे. नक्कीच तुम्हाला व्हिडिओ आवडेल. तर चला बघूया आता पल्लवीचा आणि आश्विनचा साखरपुडा. तर मंडळी आपण बघू शकतो आता आहे ना आपण आलोय पांडुरंग जोशी यांच्या अंगणामध्ये आहोत, मंडपात, अगदी लग्न घरात, म्हणजे अगदी दोन तीन दिवसानंतरला लग्न आहे पल्लवीचं आणि ती माझी वर्गमैत्रीण आहे. तर आपण बघू शकतो इळणे गावातून पाहुणे मंडळी आलेले आहेत. आज आहे साखरपुडा पल्लवीचा, माझी वर्गमैत्रीण. आणि आपण बघू शकतो गावचे इथे आपले कार्यकर्ते मंडळी सर्व इकडे आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि इकडे ना आता साखरपुडा म्हटल्यानंतरला विडे भरण्याची प्रथा असते. आता संध्याकाळची वेळ आहे आणि आपल्याकडे आहे ना आमच्या सातांबा गावामध्ये रात्रीच्या साखरपुड्याची प्रथा आहे. तर आपण बघूया आता विडे भरण्याचा कार्यक्रम सुरू होणार आहे, तर बघूया. तर म्हणजे बघतोय आपण पाहुण्यांची चौकशी केल्यानंतर म्हणजे ज्या काय विचारपूस करायची असते, विचारणा करायची असते ती केल्यानंतर आता आपण बघतोय मांडवामध्ये समोर आपण बघू शकतो विडे भरायचा कार्यक्रम सुरू झालेला आहे. आपल्या इकडे गावचे मंडळी आहेत, ग्रामस्थ मंडळी. आणि समोरच्या बाजूला जर आपण बघितलं तर तिकडे पाहुणे मंडळी आहे, तिकडे खुर्चीत बसले सुद्धा पाहुणे मंडळी आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि तिकडे आपले मित्रमंडळी सुद्धा आहेत. तर आपण बघूया आपल्याला पाहायला काय मिळतंय ते, कारण कोकणातल्या विधी रीतिरिवाज ह्या खूप आगळ्या वेगळ्या आणि इंटरेस्टिंग असतात, पाहायला सुद्धा खूप छान वाटतं. तर आता आपण बघतोय आमच्या गावातील म्हणजे आपल्या गावातील राजू थोरे, राजू दादा चौक भरताना आपण बघतोय आणि आपले सर्व ग्रामस्थ मंडळी, पाहुणे मंडळी, आपल्या समोर नवरदेव म्हणजे जोशी परिवारांचा होणारा जावई आणि सातांबा गावचा सुद्धा होणारा जावई अगदी आपण बघतोय समोर खुर्चीत बसलेले आहेत नवरदेव. तर परंपरेनुसार आपण बघतोय चौक भरलं गेलेलं आहे आणि चौकावरती आपण चौकावर नवरा मुलाकडची आणि नवरी मुलीकडची दोन्हीकडील पत्रिका आणि दक्षिणा ठेवली जात आहे आपण बघतोय.
असू दे ना त्यांना. ऐकलं का मंडळी?
तर मंडळी आपल्या नवऱ्या मुलाने त्याचं नाव आणि त्यांचा व्यवसाय, त्यांचं कामधंद्याचे माहिती आपल्याला सांगितलेली आहे सर्व मंडळींना.
ठीक आहे. जी आपल्याकडून वराड मंडळी येणार असते, कारण लग्न आहे आपल्याकडे दहा चाळीसचं आणि दहा चाळीसचं म्हटल्याच्या नंतर किमान इथे वरात आपल्याला साडेनऊ ते पावणे दहाच्या दरम्यान तरी वरात आपल्या इथे या सातांब्यामध्ये आली पाहिजे.
हर महादेव.
म्हणजे पुढील जे काही असेल आपलं जो विधी असेल, जे पूजन वगैरे असेल, गणेश पूजन वगैरे, या सगळ्या विधी वेळेत आटपता येईल व वेळेत मुहूर्त आपल्याला लग्नाचा मुहूर्त जो आहे सोहळा हा आपल्याला आनंदाने पार पाडता येईल सगळ्यांच्या साक्षीने. आणि त्याकरता जी मंडळी येणार असेल, कारण का ती मंडळी आपल्याकडे येताना आपण चौकशी करतो साधारणतः किती मंडळी येईल, त्याप्रमाणे जेवणाचा सुद्धा जो भोजनाचा कार्यक्रम आहे तोही आपल्याला नियोजन करायला योग्य आहे ना.
आणि इकडे यजमानी जोशी बाबा दादा आहे.
आता भटाला पत्रिका दिलेली तो टायमात येणार, आपला नवरा मुलगा टायमात बोलवा.
आता पुन्हा भटजीकडे जायची गरज आहे का?
हा नाही नाही ते बोलवत आहे तरी पण आपण विचारणं आपलं कर्तव्य आहे. आपण
तर मित्रांनो आपण बघतोय चौक मांडलेला आहे आणि त्याचबरोबर दोन्ही मांडवातील नवऱ्याकडील आणि नवरीकडील दोन्ही पत्रिका आणि ते आता साखरपुडा म्हणजे आपण अंगठी घालण्याचा कार्यक्रम पाहणार आहोत.
कारण ते आलेलं आहे म्हणजे ते लग्न तिथी वगैरे पण दिली आहे.
तर दोन्ही मुला मुलीकडून आपण बघतोय रिंग म्हणजे अंगठी आलेली आहे आणि समोर चौक आहे.
ती लग्न चिठ्ठी वगैरे दिली असेल त्यांनी, सगळं दिलं असेल.
आता इथे पाट सुद्धा मांडले गेलेले आहेत.
वेळ देणार बरोबर, कारण ते पूजन आहे त्यांचं. त्या पूजनाची सुद्धा त्यांनी वेळ मला वाटतं मांडली असेल कदाचित.
तर थोड्याच वेळात आता आपल्या साखरपुड्याचा कार्यक्रम विधी म्हणजे अंगठी घालण्याचा कार्यक्रम आपल्याला पाहायला मिळणार आहे.
ते म्हणजे लग्न लागण्याची वेळ हा
पल्लवी आणि आश्विन.
तुमच्याकडे आहे
तर बघतोय आपण नवरी मुलीची एंट्री होते. पल्लवी मांडवात आलेली आहे आणि इकडे आपला नवरदेव आहेच. तर आता पाटावरती बसून आपला फोटोग्राफर सुद्धा फोटो क्लिक करतोय. समोर चौक आहे आणि आपण आता बघूया अंगठ्या घातल्या जातील,
इकडे बघ,
जे आपल्याला साखरपुड्यामध्ये प्रत्येक वेळी पाहायला मिळतं ते.
त्यांना वाटतं त्यांना पण आहे. दोघांनी एक एक विडा द्या हातात. फुलं हा तांदूळ पण तांदूळ टाका.
नाही, खा- खाली बसा, खाली बसा, खाली बसा,
बस खाली.
तर बघतोय आता आपण चौकाचं दोघे मुलगा आणि मुलगी दर्शन घेताना आपण बघतोय चौकाच्या पाया पडताना.
खाली बसा, खाली बसा, खाली बसा. पुढे पाठवा, पुढे बघ. हात टाक, तांदूळ टाक. हात जोडा ना, इकडे बघा.
नमस्कार करा, पाया पडा अगोदर.
हात जोडा, हात जोडा, इकडे बघा.
इकडे नवरी मुलीची ताई आहे समोर.
एक मिनिट.
जरा पाया तर पडू द्या अगोदर. नमस्कार करा. नॅचरल फोटो घ्या हो.
हो हो.
नॅचरल फोटो घ्या हो.
आणि आपण बघतोय इकडे आहेत ना आपल्या गावातील महिला मंडळी आहेत.
पाठ पाठ गिरवून एक मिनिट थांबा, बाजूला नाव देतात.
तर बघतोय पल्लवी अंगठ्यांना आहे ना हळद कुंकू आणि तांदूळ वाहते, म्हणजे अंगठीची पूजा करते आपण बघतोय. आणि नवऱ्याच्या बाजूला कोणतरी छोटी येऊन बसले,
हा नवरदेवाला
नवऱ्याकडचीच मुलगी आहे ती छोटी.
आता दोघांनी पण अंगठी घ्यायची.
पूर्ण हातात घ्या, पूर्ण घ्या हातात.
हा पूर्ण असं वरतीच घ्या. चला आता पकडा घे.
हा, इकडे बघा, इकडे बघा, इकडे बघा. स्माईल स्माईल.
खाली ठेवा ते. हा ठेवा खाली. आणि हा.
तर दोघांनी पण आता रिंग म्हणजे अंगठी हातामध्ये घेतलेली आहे आणि आता आपण बघूया
पहिली तू
जो साखरपुड्याचा मुख्य कार्यक्रम असतो म्हणजे जो आपण अंगठी घातली जाते हातामध्ये तेच आता बघणार आहोत.
एकानंच घालू तरी.
चौक भरून झालेला आहे सर्व दोन्ही गावातील ग्रामस्थांच्या वतीने.
कुठल्या हातात घालतो? हा बघतोय मुंबईचा की अशा प्रकारे मंगनीचा साखरपुड्याचा कार्यक्रम कसा साजरा होतो.
इकडे बघा, इकडे बघा दोघांनी.
अगदी नवरदेवाने अंगठी घातली पल्लू पल्लूला अश्विनने.
एक मिनिट.
तर मुला मुलाने मुलीच्या हातात रिंग घातलेली आहे आणि आत्ता आपण बघतोय पल्लवी अश्विनला रिंग घालताना आणि अगदी टाळ्यांचा वर्षाव होतोय दोघांच्या या सुवर्ण क्षणासाठी, म्हणजे साखरपुड्याचा क्षण आपण बघतोय त्या क्षणासाठी सर्वांनी टाळ्या वाजून त्यांचं स्वागत केलेलं आहे.
परत एकदा काय
इकडे बघा फक्त. इथे लावून ठेवा, खाऊ नका.
आणि आता दोघे पण दोघे सुद्धा आता तोंड गोड करतायत पेढा एकमेकांना भरवून.
लाव तोंडाला लावून ठेवा. इकडे बघा, आरामात आरामात आरामात, काय नाही.
आता चावू नका.
हा इकडे बघा, क्रॉस करा मान.
हा
आरामात आरामात. इकडे बघ, मान जरा इकडे करा.
आता खा, अरे खायचं आहे ते भरवताना नॅचरलच बरं.
तर आपण बघतोय आपल्या गावातील सर्व महिला मंडळ इकडे आहेत आणि आता नवरा नवरी पाटावरून उठलेत, अंगठी घालून झालेले आहे हातामध्ये. आणि आहे ना आता आपण बघतोय आता आपल्या गावातील जे ग्रामस्थ मंडळ आहेत त्यांचं त्यांचा शुभाशीर्वाद घेताना आपण बघूया.
तू ये ना पुढे, जा ना तू पुढे जा. जा पूनम, तू जा, पूनम तू जा. कार्यक्रम कुठे उरकला?
आता इकडे या बाजूला.
आतमध्ये पडायचं.
अरे बाबू, पाठीकडे लागेल हे. त्यांना सांगा, पाठीकडे लागेल मग समय.
ए तुषार, ए तन्मय,
आपण मांडवामध्ये बघितले ग्रामस्थ मंडळींचं आणि वरिष्ठ म्हणजे घरचे जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांचा आपण शुभाशीर्वाद घेताना मुलगा आणि मुलगीला पाहिलं. आणि आता आहे ना घरच्या कुलस्वामिनीचा आशीर्वाद घेताना दोन्ही म्हणजे वधूवर म्हणजे आता दोन तीन दिवसातच त्यांचं शुभविवाह असणार आहे.
पडा पडा, आधी पडून घ्या, पाया पडून घ्या. एक मिनिट.
ते काय मगाशी आपण बघितले मुलग्याला आपण जसं विचारलं त्याचं नाव आणि काम काय करतो, तसे आता मुलीला सुद्धा विचारणा केली गेली मांडवामध्ये. तर स- सर्व मंडळींच्या
त्या अगोदर विचारायचं.
उपस्थितीत आपल्याला सर्वांना नाव माहीत पडलेलं आहे, पल्लवी जोशी आणि मुलग्याचं नाव मी सुद्धा विसरलो, मगाशी काहीतरी बोललो मी.
ते पाठ पडण्याच्या वेळी आम्ही विचारलं सगळं.
तर मंडळी आश्विन मुलग्याचं नाव मी विसरलो होतो, आश्विन. तर मंडळी आपण बघितलं पल्लवी जोशी आणि आश्विन खांबे यांचा साखरपुड्याचा कार्यक्रम अजून आपल्या चौक आतमध्ये घरात घाणा भरला जात आहे.
चौकोनी अंगणा, चौकोनी अंगणा, चौकोनी अंगणा, चौकोनी अंगणा. गायत्रीची सेना पांडवजी यजमानानो, पांडवजी यजमानानो, पांडवजी यजमानानो, पांडवजी यजमानानो, पांडवजी यजमानानो, पांडवजी यजमानानो. मंडवाला पोपलीचा, मंडवाला पोपलीचा, मंडवाला पोपलीचा, मंडवाला पोपलीचा, मंडवाला पोपलीचा, मंडवाला पोपलीचा. कलेगायची योसेना, कलेगायची योसेना, कलेगायची योसेना, कलेगायची योसेना, कलेगायची योसेना. गंगाची ओपाना, गंगाची ओपाना, गंगाची ओपाना. लक्ष्मी यजमानी, लक्ष्मी यजमानी, लक्ष्मी यजमानी, लक्ष्मी यजमानी, लक्ष्मी यजमानी, लक्ष्मी यजमानी. सर्वांना लोटावी, सर्वांना लोटावी, सर्वांना लोटावी, सर्वांना लोटावी.
चौकोनी कनकाडा चौकोनी कनकाडा चौकोनी कनकाडा चौकोनी कनकाडा चौकोनी कनकाडा चौकोनी.
तर आता आपण बघतोय चौक मोडायचं, मोड चौक मोडला जात आहे आणि आता यजमानी समोरासमोर आपण भेटताना बघतोय, दोन्ही मांडवातील यजमानी. का फोटोग्राफर कुठे गेला?
हा, राम राम.
तर बघतोय आणि आता आहेत ना आपले चौकातले विडे वाटप होईल, म्हणजे अजून जे चौकात विडे आहेत ते आता ग्रामस्थ इथे मांडवामध्ये वाटप केले जातील. यजमानांची भेट झालेली आहे आणि आतमध्ये घाणा भरला जात आहे, आपण आताच बघून आलो. तर जाऊया अजून, आता नवरी मुलगी सुद्धा इथे घाणा भरताना पाटावरती बसेल. तर म्हणजे बघतोय आता आपण ना इथे घाणा भरायचा आहे आणि आपल्या गावच्या महिला मंडळी आहेत आणि इकडून पाहुणे मंडळी आलेले आहेत आणि आपले आहेत ना पल्लवीची आता घाण्याची ओटी भरलेली आहे आणि आता थोड्याच वेळात आपल्या बघायला ववे ववे ववे, बरोबर ना? हा.
हे सगळं ठेवायचे.
काय माझी जावाने सणकी आहे.
टावेल कुठे ठेवला?
मी पडावर.
नवरीला नाही बसवली होती.
गुंडाया गेला देवनारसी गुंडाया गेला देवनारसी गुंडात फिरत देखील गसे गातल गात करवरी करवी मुसलाय नवी वैना ही मुसला कोणी गतासी येली ही मुसला कोणी गतासी येली तसिली तसिली सुताराच्या पुता चालियाचे सुता गणेशविली
तर मंडळी आता आपण बघितले मांडवामध्ये नवऱ्याला आणि नवरी मुलीला दोघांनाही साखरपुड्याचा कार्यक्रम म्हटल्यानंतर अंगठी घातली जाते. तर अंगठी घातलेली आहे, त्यानंतर घाणा भरला गेला आणि आता पाहुणे मंडळी आले आहेत, त्याचबरोबर आपले ग्रामस्थ मंडळी आहेत. तर आता आहे ना भोजनाची व्यवस्था केलेली आहे, गाव जेवण म्हणजे गावची मंडळी, पाहुणे मंडळी, आणि आता आहे ना जेवणाची व्यवस्था चाललेली आहे, तर ते सुद्धा आपण बघूया. आता जेवण होईल, आता पोटपूजा करूया. तर चला पाहूया. आता लय बघतोय आपण आता मांडवामध्ये जेवणाची पंगत लागलेली आहे आणि आपले सातांबा गावचे होतकरू तरुण मंडळी अगदी जेवण वाढण्यासाठी सुद्धा त्यांनी खूप चांगल्या प्रकारे पुढाकार घेतलेला आहे आणि प्रतिसाद देत आहेत आपल्याला यजमानांना. तर आपण बघतोय अगदी सर्व झटून कोणाला काय लागतंय ते अगदी त्यांची सर्व्हिस बघू शकता तुम्ही. तर सर्व पाहुणे मंडळींना पोटभर जेवण्यासाठी आपले सर्व मित्रमंडळी आहेत. आधी पाहुणे मंडळींना जेवायला दिलेलं वाढलेलं आहे. त्यानंतर आपले गाव गावचे ग्रामस्थ मंडळीसुद्धा त्यांनासुद्धा जेवण पंगत लागेल. तर मंडळी आजच्या व्हिडिओतून आपण बघितलं पल्लवीचा आणि आश्विनचा साखरपुडा सोहळा. तर नक्कीच तुम्हाला आपल्या गावाकडचा साखरपुडा सोहळा आपण बघितला, तर तुम्हाला नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच आपल्या आजच्या व्हिडिओला एक लाईक करा आणि आजचा जो आपला व्हिडिओ आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करायला विसरू नका. आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय शिवराय.